नमस्कार मित्रांनो, काय चाललंय काय नाही. मी आली बघा आता इथं कुठे ह्यांनी सरप्राईज द्यायचं ते दिलं या. आता तुम्ही बघू शकता इथं ताई तर चांगली दिवाण्या बसली मांडी घालून, तिचं डोकं दुखतंय आणि आमचे मोबाईल हे करायला लागले. चला तर आपण बघू इथं कोण आहे. इकडे फिरवा कॅमेरा पहिला.
नमस्कार मित्रांनो.
ओळखलं का असेल तुम्ही आता ह्यांना? ओळखलं ना? कमेंट पण
ओळखायला का?
काय अचानक धक्का देतात बघा मित्रांनो.
तुम्ही सांगा, ओळखायचंय संबंधच नाही.
ही अशी वाटलं नव्हतं की येते म्हणून. मला सकाळी रात्री कॉल आला, सोमादादा कुठे आहेत? म्हणलं घरीच आहे, आम्ही येणार आहे. म्हणलं या बिंदास या म्हणलं.
पण मी तुम्हाला कॉल केलेला कोणालाच माहित नव्हता, मलाच फक्त माहित होता, यांना माहित नव्हतं.
हो, आणि मग सकाळी प्रियंकाला मी म्हणलं बरं का येणार आहे तर आपलं दादा पूनमताई म्हणलं. तर परत 9ला कॉल केला 11 वाजता की कुठे शिका आलाय, आल्यात म्हणलं, पण खरंच वाटत नव्हतं. दुपारनं कॉल केला हिथंच आहे. अरे हिथंच किती वेळ झालं म्हणलं, काय येत नसतं आणि या काय येतं तुम्हाला सांग दारात गाडी आहे. मी कॉल केला कुठे म्हणलं, ते म्हणले महाग आहेत.
आम्ही गेलतो नक्षत्र काय ते उद्यान बघायला.
तेव्हा पाठीमागे गेल्यावर गाडी दिसलं, मग बोलावलं, मग तिथनं पुढं मग इकडं तिकडं जेवणाची पळापळी, पण काही नको म्हणलं, बळच थांबवले ह्यांना, पण ही पण जायचे ते पण जेवण करून लावणार आहे. तर इकडं प्रियंका करते स्वयंपाक.
तर चला बघू आपण काय काय स्वयंपाक चालू आहे आपल्यासाठी.
इकडं आई पण आहे, कृष्ण आहे, ही संध्या आहे ती
मग काय ती दुर्गा ह्यांची छोटी, त्या दुर्गाने तर आमच्या अनुला आल्या मारलं.
डुग्या माव.
कुठे गेली अनु?
बारक्या लेकरांचं कसं असतं है ना बाबू?
आणि इकडं ह्यांना आले आल्याच म्हणलं ती आपलं बांधकाम चालू होणार आहे बरं का, तर तुम्हाला यायला लागतंय बरं का, भांडणं खुसपाट काढाय म्हणलं, दगड फगड घालाय तिकडं.
तुमच्या भांडणाचं घुसपट काढत तिला काय मिळणार आहे? मला पैसे देतो का?
नाही नाही ती नाही ती मी
ती पैसे द्यायसाठीच भांडणं काढत होती माहिती आहे का?
मी पैसे द्यायसाठी पैसे काढते भांडण.
मिस्त्रीला सांगितलंय लय आगावपणा केला तर इकडे बघितलंय का मिस्त्री मला दमाच करेल बाबा. हे असं ह्यांचं येडं बघत आहे
लाईट आली बघा सत्य.
ते लाईट आली.
बघा सत्य म्हणजे मिस्त्री सुद्धा घाबरला.
हे कृष्ण हो का इकडं?
कृष्ण
काय पोरं तर बघा ना सुद्धा आम्हाला
ही अशी लाईट आली की इकडे बघितलं लगेच ती कॉम्प्युटर लागतो याला.
ए पप्पा काका या.
लगा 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 खुर्च्या डायरेक्ट ढकलूनच.
बघा बघा आता यांची नाटक आता काय लगेच चालू करतात.
येतंय का खोलाय त्यांना?
आता काय खरं नाही मग
हा चालू करून दिवसभर कार्टून बघत बसते ते. चला
सुट्टीच देत नाही ती बघा.
एकाने चालू केलं, एकाने बंद केलं.
आणि इकडं प्रियंकाचा चालू राधू बघा बरं माझा शान गुन्हे पोर राधू
अभ्यास करतोय अभ्यास.
राधिका शारी आहे,
इकडं बघ बाळा.
तिसरीला आहे ते, तिसरीला.
राधू
तिला लागले अभ्यासाच येड आहे.
लय बिझी आहे तो अभ्यासात
कोचिंग बाबा कलेक्टर कलेक्टर ए कोणी डिस्टर्ब करणार तिला, अभ्यास कर. पोरगी जर माझी नापास पिपास झाली ह्या वर्षी एका एका टांगडच काढतो बघतोच, म्हणजे असं तोंडा घेऊन जात नाही त्यासारखं.
रे. हातावलाय.
हा? तर मित्रांनो मला काय माहित नव्हतं कसली एकादश हे काय वार या.
सोमवार आहे.
डायरेक्ट गेलतो बोकडाचं मटण आणाय, पण ऍक्च्युली समधी दुकानं बंद आणि ही खात पण नाही ती
एकादश नाही, सोमवारचं खात नाही.
एकादस नाही, सोमवार.
चालली होती. म्हणली दादा फक्त गाठ घ्यायला आलोय आम्ही. त्यांच्या म्हणजे दुसरं पण एक काम होतं ते पण त्यांनी केलं. आणि म्हणले मी म्हणलं की लाडकी बहीणचा एपिसोड लिहितोय तुम्हाला घालतो म्हणलं, त्यामध्ये सीन देतो. तर म्हणले नेक्स्ट टाइम आता घरी लेकर आहे ती बारकी, आम्ही असंच आलतो. तर कमी कमी ही जरी असत्या घरी एक जण लेडीज तरी काय राहिलो असतं.
पुढच्या वेळेस 100% तुमच्या शूटिंग मध्ये हजर.
जमत
ह्यांना सांगा दादा, ह्यांना सांगा घरी राहा, नाहीतर आमचं घरी गेल्या ताशाला निघते मग.
हा, ह्या बिचारीच्या हातात आहे.
काय ना मग तसं नियोजन लावून या.
हा, ह्याच बोलवा की ना आम्हाला घरी ठेवा कामाला.
ऐका की, ऐका की, इकडे बघ, तुम्ही पण या, पण घरचं नियोजन लावून या.
तुमचं दाजी येत नाही तर
हा.
पण इथं आल्यावर घरचं का एका कोंबडी फिमडी नेली तर इथनं 300 रुपये घेऊन जातात, कसं व्हायचं मग सांगा.
नाही, जोडीनं लागतं इथं.
हा पोटाला तर नाही पण तिकडे नेलेली. आणि इकडे या, तुम्हाला दाखवतो प्रियंका, दाखवा दाखवा प्रियंका काय काय
कशाचा बेत आहे बघूया. या तुम्ही या की दाखवायला, काय तुमची बायको करते दाखवा की. आम्हाला तर कशात काय करू देऊ ना द्या. मसाला भाजून घेतली, लाईट गेली आणि पीठ पण टिंबलं बघा त्यांनी.
लगा लय काय काय बाजरे लगा इथं कांदा टमाटर कोथिंबीर हे दुधाच ठोकळा इथं का हे?
दुधाचं ठोकळं. हा.
आईला काय काय हाय?
दुधाचा ठोकळा. विषय काय माहितीये का, आता ती ह्यालाच आपल्या चव म्हणायची बाबा, चणे फुटाण्याला काजू बदाम बनवून जेवायची. तुम्हाला सांगतो पोट भागवाय. तसंच तुम्हाला सांगतो हे
मला बी वाटलं ते दुधाचं ठोकळच खाल्लं काय.
रवस म्हणायचं आपल्या जीवाला, आज खायचं काय करता आता. हा? तर प्रियंका
नाही नाही,
मला बी वाटलं ते पनीर मिळाय याच्यात मळायला लागले सारे एकदमच, म्हणजे काय डबल भाजीची करायला नको काय
अहो जरा मळाय खाना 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 जरा कस काढा कणकीचा
जीव पण नाही त्यांच्यात तेवढा व.
खायला सोमा दादा खायलाच घालत नाही तर.
नाही जिम लावली की आता मग काय
हा जिम लावली?
जीव लागला हाय तेवढी बारीक करून टाक.
तिथं गेल्या ती आता जिमवाला म्हणला ती पोस्टरवर येणार ह्यांचा फोटो म्हणला तसलं शेका त्याचं सुद्धा फी असतं म्हणून.
नाही नाही, अहो तुम्हाला करून घालते ती बघा मेहरबानगी.
हा मस्त.
अहो एवढ्याला का थोडी ताकद लागत असेल काय?
मग
ही बिचारी थोडी खात असतील.
कसं माझं काम करता नाही ताकद लागत, तिथं काढाय काय होतंय नाही हो.
कशा आवाज सगळ्यांना बघताच कळतं ह्या वहिनी किती गरीब आहे हे का नाही?
नाही
फक्त नवऱ्यालाच माहित आहे काय
घाम घाम
नाही नाही
परिस्थिती खरी.
कोण कुणाचा काढतंय ती प्रत्येकाला माहिती आहे.
नाही नाही, अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे वहिनी गरीब आहे ती.
ते सगळ्यांना जेवढा जेंट्स आहेत का त्यांना वाटतं असेल बायको घाम काढते, बायकासनी बाय माहिती की घाम कोण कुणाचा काढतंय.
हा
एकदा खाया बसली म्हणजे पाहिजे तर चपात्या पुरत नाही त्या.
मित्रांनो हो का, लय लांबचं उदाहरण आहे, तुम्हाला तुमच्या जीवाला माहित आहे बाबा. तुमच्या घरात तुमच्या वडिलांचा स्वभाव फक्त तुम्हालाच गुण त्यांचा माहित, आईचं तुम्हालाच माहित आणि बायकोचं तुम्हालाच माहित. तसं ही गैरसमज पण माझे मलाच माहित आहे फक्त स्वभाव गुण.
आणि ज्या त्या बायकांना माहिती त्यांचं नवरं कसं आहे, त्यामुळे सगळ्यांनी आपापल्या नवऱ्यांना ओळखून ठेवा. तसंच इथं आहे म्हणून समजून झाला.
नाही नाही
प्रत्येकाच्या घरोघरी मातीच्या चुलीत प्रत्येकाला वाटतं माझी चुकी नाही, पण चुकी ही प्रत्येकाची असते. माझी नाही बरं का तेवढी, पण माझी चुकी नाही माणसाला तसंच.
काय आईला टाळूची केस हळूहळू पाक निघून चालली की.
नाही हा हितच हितच अहो हितच सिद्ध झालेलं आहे.
नाही नाही, जावा की पुण्याला तसली ट्रीटमेंट कराय.
काय ती निलेश दादाने जे म्हणलं ना,
खरं आहे ते सांगाय काय
त्यांच्या टाळूला पहिलीच केस नव्हती, टकलं पडलं होतं इकडे.
तर
मी म्हणून लग्न केलं तुमच्यासोबत.
तर लगा लाईन लागली ती बरोबर आपलं तुझा बाप नाराज होईल म्हणून आपलं वय म्हणलं.
नाही नाही असं द्या सासऱ्याच मान कुठं मोडा म्हणून उग
हा
होय,
असं द्या म्हणून ना.
सासरं बिन जिंदगीला वैतागलं होतं आधीच.
मी सासूचा मान म्हणून तुमच्यासोबत लग्न केलं.
असं आहे काय?
माझं पण तसंच झालंय, पण आता
अहो काय येतं या खिडकीत ना खाली?
काहीतरी वरण टाकतात. तर माझं पण तसं झालंय, पण विषय काय माहिती आहे, आता चलती गाडी मला आता चलून द्यायची, काय करता.
आमचं किचन आहे म्हणा इथं. नाही नाही, गाडी तर टाकली म्हणून दुसरी गाडी.
नाही आता ते लेकरांकडे बघून नाही तर त्याला तरी
गाडा शेवटपर्यंत न्यायला लागते हो.
काय थांबून जमत नाही.
तुम्हाला काय वाटतं वहिनी, त्रास कुणाला जास्त आहे?
तर मित्रांनो हे बघा,
नाही, दबावात आहे त्या वहिनी, जरा दबावात आहे त्या दादांच्या, त्यामुळे ती काय बोलू शकत नाही त्या. हे सिद्ध झालं इथं आता.
निले पूनम ताई निलेश दादा आले, खूप छान वाटलं. भरपूर
आम्हाला पण खूप छान वाटलं, कारण दादानी लय वेळा आम्हाला चुना लावला इथं इथं, म्हणून म्हणलं चला आपण पाणी लावलं
दिवसाची इच्छा होती.
डायरेक्ट सुनाच.
विषय झालता काय तर जायचं होतं, बोलवलं होतं बरं का, पण ऍक्च्युली त्या दिवशी मी रूम शिफ्टिंग करायची होती आपली, म्हणून पुण्याला गेलो. तुम्हाला माहित आहे, ब्लॉग बघितला असेल तुम्ही. त्या दिवशी यांचं आलं तर ऍक्च्युली मित्र पण मी ऑलरेडी शनिवारी बोलवलं आणि रविवारी जायचं, माझ्या ध्यानातच नव्हतं. येतो म्हणलं भाऊ, खूप वाईट वाटलं, पण माझं योग नाही, पण जाऊ द्या, कोण कोणाकडे तरी आलं बरं वाटलं. आले लेकरांसाठी खाऊ घेऊन आले, राधा ओम कृष्णाला हा आणलं.
खाऊ काय सांगायसाठी नसतं बरं का. मी एक गोष्ट मेन गोष्ट सांगते, खाऊ आणते ना कधी सांगायचं नसतं.
आणि वाटलं नव्हतं की येते म्हणून, पण आली. पण थांबून घ्यायचं होतं, पण आता त्यांचं चालू आहे काय, नेक्स्ट टाइम येणार आहेत मुक्कामाला.
नाही, घरी बी लेकरं आहे ती दोन, सगळी लेकरं आणूलाच आणले फक्त ना, बाकी सगळी त्या.
हा
ती सहज सहज ती म्हणते त्या मी येणार होतो, सहज माझं काम होतं म्हणून
विनायक बनवायचं तुमच्या तिकडे राहते ना,
होय होय.
पंढरपूरला.
ते पण आलते बघा, बघितलं असं व्हिडिओ आलते हे ते.
होय, आलत आलत.
तर छान वाटलं, नेले दादा आले हे ते. आणि आज स्वयंपाकाचा बेत पण प्रियंका करते बघा.
बेत काय करायची गरज नाही.
माझ्या बायकोच्या हातचं तुम्ही पनीर खाऊन बघा.
आव तुमच्या बायकोच्या हातचं पर आम्हाला बिना कामाचं.
नाही उद्या तुम्ही तुमची बायको हल्ली ना, नाव दुसरं ठेवतो, असली भारी बनवतात म्हणजे हल्ली म्हणजे.
अहो पण माझ्या हातचं सुद्धा तुम्ही मटण खायला या, मग तुम्ही वहिनीला आणता.
अहो ताई, शब्दाने मार असतोय नवऱ्यांचा बायकांना, बरोबर?
हा.
मी काय म्हणलं नाही दांडकन बेलण्याने हाना की माझ्या बायकोची हा
अहो बरं दादा,
नाही नाही, नवरा
भाजी खाचाल
तुम्ही तुम्ही
दांडक्याला हाणते तर बायका फक्त शब्दाने हाणते त्या.
उद्या माणसाल तू करती काय.
अहो तुम्ही बायकांच्या हातचं खाताय, तुम्ही फक्त खास माझ्या हातचं खायासाठी या.
हा.
आईला तुम्ही नाहीच ना 8 दिवस हलणार तर बघा.
तुम्ही तुमचा देवदेव मधला बघितला की कसा होता ते, ते बनवलेलं फिनवलेलं हे आम्ही त्यातनं समाधान घेतलं हो.
बघून काय चव लागली काय तुम्हाला?
काय करता, दिवसच आलेत आता तसं, काय करता त्याला.
नाही खायला या चेचा एवढं मोठं तुम्ही काय, तुम्हाला म्हैस नाही, शेळी नाही, कोंबडी नाही, कशा तिथं खोलीत गुतून बसताय? या की तिकडे माळाला.
हेच माझं समज.
अहो यायचं आमच्याकडे मुक्कामी निवांत माळाला.
समजा म्हणजे म्हैस पण आणि शेळी पण तुम्हालाच केलं बघा.
दोन शब्द बोल की, घ्या होती द्या कॅमेरा घ्या, बघा कसलं. ए
लाजते द्या.
काय र देवा, आता काय करावं वहिनीला?
बोल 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 की दोन शब्द बोल की, कसं वाटलं तुला हे आले, कसं वाटलं,
<laughs>
आम्ही आलेला आवडलं नाही वाटतं त्यांना.
कसं वाटलं का? अहो तिला जावं सांगितलं ना मी की बाबा तुम्ही येणार आहे. ती तुम्हाला सांगतो काय करा, फरशात चोळायला लागली. अरे म्हणलं ती यायच्या तू फरशी का चोळती? तुम्हाला सांगतो का ती कपडे धुवायला लागली. अरे म्हणलं
ते म्हणते त्या कसलं बी सांगताय तुम्ही.
म्हणलं असं का करते तू येड्याने? तुम्ही म्हणले आंघोळ करून लवकर घ्या. म्हणलं मी काय आंघोळ करून करू, त्यांनी काय असते. ती यायला लागल्यात म्हणली बाय मी कढई चोलते आता, कढई लागली चोळायला, काय करायला लागले आईला. म्हणलं असलं जर बायकोकडनं काम करून घ्यायचं असलं तर हिला सांगाय असंच बरं आहे बरं का. आता काय करावं, लय राडा झाला म्हणायचं
नाही, कोण तर माणूस घरी आला ना असं राडा बघून जरा विचित्र वाटतं. आम्ही पण तसंच करतो.
तर नाही नाही तर म्हणायला लागलं आता मला पुण्याहून एक फॅन यायला लागला तर भेटाय. त्याशिवाय तुम्हाला सांगतो ही मस्त गळाटली होती 2 दिवस झालं.
अहो अहो नशीब तुमचं गरीब बायको भेटली. असले आमच्यासारखी एखादी जर कडवाड भेटली असती तर रातोरात घराच्या बाहेर काढलं असतं.
काय म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय? होय होय.
होय काय
10 वर्ष झालं मी, 10 वर्ष, 10 वर्ष, 10 वर्ष झालं मी सर कसा करतोय माझी मला माहित आहे.
अहो मी म्हणून टिकली त्या माळावर. अहो 10 वर्ष झालं मी बघते, मी माळा म्हणून एकटी टिकली.
म्हणजे दादा मी तुमच्याकडनं आहे, भिवू नका तुम्ही, कारण तुमचं आणि माझं एकच दिवस आहे हाल आहे.
होय होय.
तर काय ना वरती ती ही चालू आहे आता लक्षात आलं माझ्या. काय म्हणताय गळू नाही म्हणून समजा करून घेतात ना तसलं उक्त बीम लाटाला त्याचं काम चालू आहे, आजपासून केलंय चालू.
हम्म. हा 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 हा.
ब्रश लावतो ना
लगा लगा लगा, इकडे पोरांची भांडण लागली.
हो का, हिने बेललं वळलं ही चावा लागली होती हाताला.
आलं आमची इथं सुद्धा डेअरिंग करायला लागली या. हाणल बरं का आणू, हाणल आमची.
छान आहे.
जावा तिकडे खेळायला.
हा पप्पा
आयला आणून चावायला लागली बरं का आणू तिला.
लय उशीर झाला तर मग मुक्कामाला थांबा काय.
नाही, मुक्कामल नको.
नाही नाही नाही, उशीर जरी झाला तर थांबा.
आलो
निघाली होती मी धरून ठेवलंय ते.
आहो तुमच्यासाठी खास आलोय आम्ही इकडं. कसं तर आपलं वेळात वेळ काढून.
दुर्गा
असू द्या, आला खूप छान वाटलं.
तुम्ही आता आम्ही आलोय, तुम्ही या आवर्जून. तुमचं काय शूटिंग बिटिंग असलं तर तिकडं आमच्याच माळाला घ्या, सारखं बारामतीच दाखवू नका. एक माळाला नंतर दाखवा एखाद्या वेळेस.
एकदा तुमची जोड आहे ना, एकदा मी ह्याला दाखवतो
एखाद्या वेळेस माळाला या तिकडं, तिकडंच काय असेल ती शूटिंग बिटिंग करू.
तायचा व्हिडिओ कॉल.
नमस्कार, राम राम.
नमस्कार नमस्कार, काय चाललंय?
काय राव तुम्ही या तू म्हणून आला नाही राव आमच्या घरी, असं असते काय कुठं?
अहो टाइमच नाही भेटला.
काय पाहिजे?
काय अहो गरीब भावाला इसरा लागला राव तुम्ही.
नाही हो, कधी आलात तुम्ही?
अहो आलोय आता सकाळ धरणं इथं जाई.
होय, बरे आहेत का?
होय होय, बरे आहे बरे आहे.
हो इकडं
म्हणलं दादाचं काय चाललंय बघा म्हणलं. काय नाही.
हे काय इथं तुमच्या घरी? तुम्ही कोणाच्या घरी गेलाय? आम्ही तुमच्या घरी आलो, तुम्ही नवऱ्याच्या घरी गेलाय का नाही?
ती दाखवा अजून घ्या. तुम्ही ठेवलं इकडं.
आम्ही तुमच्या घरी आलो, तुम्ही नवऱ्याच्या घरी.
अगं काय बसली ताई?
मोबाईल बघ. आ
चल दुकानला चल, जाऊ.
कुणाचा आला?
ताईला घेऊन आलोय म्हणा, आमच्या सावध राहा म्हणावं.
हे आमची ताई हाय, त्यामुळे कुठं जाता येत नाही व मला धरून ठोकर हो काय ताई.
ताई पण आले होय, आई बाबा, आताच व्हिडिओ बघत होते तुमचं.
होय.
काय मुळे पण उचललंय दादा चांगलं.
हा हा.
ते काय लाडकी बहीण योजनेचं काय ते केलं ते बघत होती.
होय.
लाडकी बहिणीला मेहुण्यानं पोट भरून हाणलं बदा बद काठीनं, मी कळी लाडकी बहिणीचे ते
तेच बघत होती आता.
निम पैसे दाजीकडे द्या.
हा, बहिणीला तर भेटू दे आधी, मग दाजीकडे देता येते.
असं आहे काय?
फॉर्म तर भरू द्या आधी, नाही तर दाखला आमचं शाळेतच गेलो ना आम्ही.
काय चाललंय, बरं आहे का?
होय होय, बरं आहे बरं आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपण आपल्या घरी. बाय.